नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज या ठिकाणी आपण कृषी विभागामार्फत मातीचा नमुना कसा घ्यावा याचं प्रात्यक्षिक आपण बघणार आहोत. यापूर्वी आत्ताच आपण मातीचा नमुना का तपासावा, त्याचे फायदे तोटे हे या ठिकाणी आपण बसून ऐकलेलेच आहेत. प्रत्यक्ष मातीचा नमुना घेणं का महत्त्वाचं आहे, तर या मातीच्या नमुन्यावरती आपल्या जे काही तपासणीचा अहवाल येणार आहे तो अवलंबून असतो. तो कसा, तर मातीचा नमुना जर चुकीच्या पद्धतीने घेतला तर आपली येणारा रिपोर्ट चुकू शकतो. उदाहरणार्थ एखाद्या ठिकाणी आपण जनावरं बांधलेलं असतं किंवा जनावरं चरत चरत त्या शेतातून गेलेलं असतात आणि तिथं शेण पडलेलं असतं. अशा ठिकाणचा समजा शेण पडलेल्या जागेवरचा जर मातीचा नमुना घेतला आणि चुकून त्या शेतकऱ्याची शेणपुडी त्या मातीच्या नमुन्यात मिक्स झाली तर तुमच्या अन्नद्रव्याचं प्रमाण वाढू शकतं. इतर इतर जागेमध्ये शेण आहे का तेवढं? म्हणून मातीचा नमुना घेताना कुठल्या जागेवरचा घ्यावा हे महत्त्वाचं आहे, कुठल्या जागेवरचा घेऊ नये ह्या एक 4-5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आता सांगितल्याप्रमाणे तिथं शेण असेल, जनावरांचं मलमूत्र पडलेलं असेल, अशी जागा शक्यतो वगळायची. बांधाच्या कडेला कमीत कमी 5 ते 10 फुटापासून आतमध्ये मातीचा नमुना घ्यायचा आहे, कारण बांधाच्या कडेला काय होतं, गवत वाढलेलं असतं, भरपूर प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचा पालापाचोळा कुजून कदाचित तिथं पण अन्नद्रव्याचं प्रमाण जास्त असू शकतं, किंवा एखाद्या ठिकाणी पाणी साठलेली जागा जर असेल तर ती चिबड झालेली असते, तिथं कुठलंही अन्नद्रव्य नसतं, म्हणजे अशी पण जागा आपल्याला वगळायची. सर्वसाधारण आपल्याला हे झाड आहे समजा, त्या झाडाच्या सावलीमध्ये अन्नद्रव्यांचं प्रमाण कमी जास्त असू शकतं मातीत, म्हणून झाडाच्या सावलीची जागा पण आपल्याला वगळायची आहे. असे एक 2-3 गोष्टी आपण वगळल्यानंतर जो काय आपलं क्षेत्र असेल, समजा 1 एकराचा आपला आयताकृती पट्टा आहे किंवा चौकोन आहे, चौकोन असेल तर आपल्याला 2 भाग करायचे त्या चौकोनाचे. ते कसे करायचे, समजा हा असा चौकोनी आपला प्लॉट आहे, तर त्याच्यामध्ये मधली अंदाजे रेषा आपण निश्चित करायची, इकडं निम्मा प्लॉट, इकडं निम्मा प्लॉट, आणि काय करायचं आपल्याला झिगझॅग पद्धतीने त्याच्यामध्ये चालत जायचं. इथं समजा बांध आहे, बांधाची मी 10 फूट जागा सोडली, हा मधली लाईन आहे, मला काय करायचे तिरकं चालत जायचे, ही जागा आली. नंतर मी काय करणार, या बाजूला त्या मधल्या लाईनच्या अपोजिटला जाणार, इथे एक मी निश्चित केली जागा, इथे एक जागा निश्चित केली, इथे एक जागा निश्चित केली, असे एक 5 ते 6 ठिकाणी आपल्या जागा निश्चित केल्या. त्या जागा निश्चित केल्यानंतर काय करतोय आपण, त्याच्यावरचा नकळत 1 इंच अर्धा इंचाचा मातीचा वरचा जो थर आहे तो फक्त आपण इकडे तिकडे बाजूला केला, सफाई केलं आणि त्या ठिकाणी या पद्धतीने आपल्याला व्ही आकाराचा खड्डा काढायचा. तो खड्डा किती किती खोल अपेक्षित आहे, आत्ता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे सर्वसाधारण 6 इंच.
6 इंच ते 7 इंच, अगदी 9 इंचापर्यंत गेला तरी चालू शकतो. जर एकदम भारी जमीन असेल, तुम्हाला ऊसासारखं पीक घ्यायचं असेल तर थोडीशी खोली वाढली तरी चालेल. एवढ्या खोलीतच का नमुना घेता, तर याच ठिकाणी वरचा जो मातीचं 9 इंचाचा, 8 इंचाचा, 6 इंचाचा थर असतो, या ठिकाणी पिकाला आवश्यक असणारी सगळी अन्नद्रव्य उपलब्ध असतात आणि पिकांची मुळांची वाढही, खादाड मुळांची जी वाढ जी असते हे वरच्या थरात असते. म्हणून आपल्याला जास्त खोल जाण्याची गरज नाही. या ठिकाणी या पद्धतीने व्ही आकाराचा खड्डा घेतला. व्ही आकाराचा खड्डा घेतल्यानंतर ही बघा, मी तुम्हाला आकृती परफेक्ट दाखवतो. ही जी आकृती काढलेली आहे या आकृतीमध्ये दिसतंय की ही जी बाजू आहे अशा तिरक्या खोल खणत नेल्या, त्याची खोली जी आहे ती 15 सेंटीमीटर आहे. त्यानंतर हा 2 सेंटीमीटर जाडीचा किंवा 1 इंच जाडीचा थर हा बाहेरच्या बाजूनं आपण असा तासत तासत खाली न्यायचा आहे आणि आत पडलेली जी माती आहे ती आपल्याला तपासणीसाठी घ्यायची. हा खड्डा घेताना बघा आपण सगळी आत माती काढून टाकलेली आहे. आता हा जो थर आहे तो कसा होईल, सर्वसाधारण 2 सेंटीमीटर म्हणजे हा एवढा होईल जाडीचा, बरोबर. आणि हा थर आपल्याला असा तासत तासत खालीपर्यंत न्यायचा आहे, म्हणजे जेवढी आपली खोली आहे तिथपर्यंत न्यायचा आहे, बरोबर. हे बघा असा, बरोबर. हा झाला का थर? आता इथं मला किती माती मिळेल, सर्वसाधारण एक ओंजळभर. आता ही माती तळातली जी ती मी येणार माझ्या पिशवीत, बरोबर. अशाच पद्धतीनं 5 ते 6 जागेवरची माती घ्यायची, एकत्रित करायची. ती एकत्रित केल्यानंतर आपण काय करणं अपेक्षित आहे की हा जो काही असा हे धरा, ही माती आहे आपली, बरोबर. ही समजा ओंजळभर माती आहे, ह्याच्यामध्ये मोठमोठे जमा ढेकळं आलेले आहेत, ही बाजूला काढून टाकली मी. खडा आलेला आहे, एखादा असा पालापाचोळा असू शकतो, तो काढून टाकायचा आहे. कारण हा पालापाचोळा काय करतोय, त्याची जर भुकटी झाली तर ह्याच्यातले अन्नद्रव्य बदलणार आहे, कर्ब वाढवणार आहे. अगदी बरोबर बोला. आता ही माती समजा गृहीत धरा एक 6 ठिकाणची मी गोळा केली, ती मिक्स केली, असा का एक कागद किंवा तुम्ही गोलपाट घेतलं, त्याच्यावरती असा गोल करणार, मिक्स केली, आपल्याला अर्धा किलो द्यायची, बरोबर.
हो, बरोबर आहे.
ही गोळा होताना आपली 6 उंचली गोळा झालेली आहे,
ते 4-5 ठिकाणची एकत्र केली आणि ती मिक्स केली.
मिक्स केली आणि नंतर आपल्याला काय करायचं, ही कमी करायचं. कमी करताना डायरेक्ट ओंजळभर घेतली आणि भरली तरी सुद्धा आपला मातीच्या नमुन्याचा रिपोर्ट बदलू शकतो. म्हणून मिक्स केलेली माती काय करतोय आपण, ह्याचे 4 भाग करतोय. हे समोरासमोरचे 2 भाग आपण काढून टाकणार आहोत, बरोबर. हे पुन्हा एकत्रित राहिले समोरासमोरचे, ते पुन्हा मिक्स केले, बरोबर. त्यानंतर पुन्हा गोल केला, पुन्हा तसाच भाग केला आणि समोरासमोरचे काढून टाकले, समोरासमोरचे 2 ठेवले. हे कुठपर्यंत करत जायचे, सर्वसाधारण आपल्याला मातीचा नमुना अर्धा ते 1 किलोच्या दरम्यान आपल्याला घ्यायचा. तो मातीचा नमुना ह्या पद्धतीची पिशवी आहे आपली, समजा तुमच्याकडं कापडी पिशवी उपलब्ध नसेल, प्लॅस्टिकची पिशवी घ्या, त्याच्यामध्ये भरा. कापडी पिशवी असेल तर वरती पण नाव टाकता येतं आपल्याला. आपल्या स्वतःचं नाव टाकायचं, पीक टाकायचं, गाव टाकायचं, पत्ता, एवढे एवढी लिमिटेड माहिती टाकायची.
गट नंबर टाकायचा.
एक कागद घ्यायचा आणि त्याच्यावरती मात्र सविस्तर माहिती लिहायची आणि ती आपल्याला आतमध्ये ह्या पिशवीमध्ये टाकायची. आणि मग अशा पद्धतीनं तयार झालेला मातीचा नमुना आपल्याला लॅबला प्रयोगशाळेला त्याला द्यायचा आहे. रिपोर्ट आल्यानंतर मगाशी जे आपण सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला फक्त मातीचे म्हणजे जे जरी पीक बदललं असलं तरी सुद्धा ते अन्नद्रव्य पिकाला किंवा द्यायची खतं कशी काढायची त्याच्यासाठी कृषक ॲपचा वापर करायचा आहे. अन्नद्रव्य सॉरी तुम्ही दिलेलं पीक तेच पेरणार असाल तर त्या आलेल्या रिपोर्टवरती सगळं त्या पिकाची शिफारस असेल, त्या पद्धतीनं आपण खताचा वापर करायचा आहे. आणि आपल्याला जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या योजनेचा, या माहितीचा वापर करून भविष्यामध्ये पुढच्या 4-2 दिवसात मातीचे नमुने काढा आणि तपासायला द्या, एवढंच कृषी विभागाच्या वतीने आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.